नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनीचे मी इथे स्वागत करतो उद्धव बाळासाहेब शिवसेना माध्यमातून मी स्वतः संजय भवन पुनस्कर जिल्हा समन्वयक माझ्यासोबत असलेले पदाधिकारी प्रसाद सावंत आपले शहर संघटक आहेत आणि आपल्या शहराचे प्रमुख आहेत साजिद पावसकर पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे परवा जी जिंदाल आपल्या तालुक्यामध्ये जिंदाल जे आहे त्या ठिकाणी जी एक मोठ्या प्रमाणात मुलांच्या संदर्भातला जो विषय घडला वायू गळतीच्या संदर्भात जिंदालमध्ये तो अतिशय निंदनीय असा हा प्रकार घडलेला आहे आणि धोक्याच्या घंटेचा हा प्रकार आहे सर्वप्रथम घ्यास गळती जी झाली जिंदालच्या माध्यमातून त्याच्या प्रोसेस ह्या व्यवस्थित नाहीत हा त्यातलं मुख्य कारण आहे आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेला जिंदाल कंपनी एकोणीसशे ब्याण्णव साली जिंदाल कंपनी आहे ती आली त्यावेळेला जी खरेदी खतं जिंदाल कंपनीची ज्या खरेदी कथं लोकांच्या जमनी घेतलेल्या आहेत जी खरेदी कथं जी, खर जी केली आहेत त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली स्टील प्रोजेक्ट होता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता त्यानंतर दोन हजार सहामध्ये त्याच्यामध्ये बदल घडले गेले आणि त्याच्यानंतर ऊर्जा प्रोजेक्ट आला आणि ह्या सगळ्या मधल्या पिरियडमध्ये आता जो जिंदालमध्ये ज्या काय सगळ्या गडबडी चालू आहेत म्हणजे जिंदाल हा प्रोजेक्ट इतका मोठा आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये तिथल्या स्थानिकांनासुद्धा आज जाण्याला वाव नाही आहे साध्या मुंगीला वाव मिळत नाही आहे तिथे काय चालतं कसं काय चालतं ह्या सगळ्या गोष्टीची गडबड आहे परंतु ज्या वेळेला आपण गॅसच्या मा जी आपण प्रोसेस चालू केलेली आहे एल पी जी गॅस आपण जो आणतो तो एल पी जी गॅस ज्यावेळेला आणला जातो त्यावेळेला ते त्यांनी सर्वप्रथम असं केलं होतं की तो गॅस त्या बोट बोटीद्वारे येतो बंदरामध्ये आणि तिथे गेल कंपनीला जो पाईप लावलेला होता गेल कंपनीला तो गॅस पाईपद्वारे जोडला जात होता आणि तिथून तो सप्लाय करायचा होता साधारण नव्वद किलोमीटरच्या अंतरावरती परंतु असं तिथे आता काहीच नाही आहे तिथे जर पाहिलं गेलं आणि जर लक्षात आणलं गेलं तुमच्यासारखे सुज्ञ पत्रकार आहेत आपले आणि सगळे हुशार आहेत आपण जर पाहिलं तिथे तर आत्ता तो गॅस बोटीतून आणला जातो आणि तिथं तो गॅस स्टोरेज केला जातो आणि तिथून तो गॅस भरला जातो ह्या सर्व गोष्टीवरती जर विचार केला गेला तर सर्वप्रथम जी मुलांना बाधा जी घडलेली आहे ती बाधा अशी शाळा काय जवळ नाही आहे पाच किलोमीटरच्या अंतरावरती शाळा आहे शाळेला लागूनसुद्धा तिथे गोगळवाडी म्हणून एक आहे तिथे तीस ते चाळीस घरं आहेत मग तिथे ती तीस ते चाळीस घरांची वाडी आहे परंतु ज्या वेळेला हा गॅस त्या भरला जातो टँकरमध्ये त्यावेळेला जबाबदारी आर टी ओची सुद्धा येते आणि जिंदालच्या अधिकाऱ्यांची सुद्धा जबाबदारी येते आता एक सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे जर ह्या मधल्या पिरियडमध्ये वाहतूक करताना जर अपघात घडला गॅस लिकेज झाला किंवा जर काय अजून काही घटना घडल्या तर ह्याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे ही महत्त्वाची भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे प्रशासनाने ज्यावेळेला ही सगळी घटना घडली ह्या घटनेमध्ये साधारण सत्तर मुलं बाधित झाली त्यातली साधारण बारा मुलं ही सिरियस आहेत परंतु घटना घडल्यानंतर एक सामाजिक बांधिलकी म्हणून ज्या वेळेला एखादा प्रोजेक्ट आणला जातो त्या प्रोजेक्ट आणल्यानंतर सी एच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून कंपनीला काही निर्दर्शक किंवा काही त्याला त्रुटी किंवा काही म्हणाल तर त्यांची तातडीची उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाने मग राज्य सरकारचं प्रशासन असेल किंवा केंद्र सरकारचं प्रशासन ज्यानी ज्यानी त्यांना ज्या ज्या ठिकाणी सयांचे अधिकार दिले ज्यांनी ज्यांनी तिथे अधिकार ह्या कंपनीला दिलेले आहेत तर त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे ना की मुलांना साधी ॲम्ब्युलन्ससुद्धा देता येत नाही जर मुलं मृत्युमुखी पडली असती तर त्याला जबाबदार केंद्र सरकारसुद्धा आणि महाराष्ट्र सरकारसुद्धा त्याला जबाबदार होतं कारण त्यांनी त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून सगळ्या जबाबदारीचे त्यांना घटना सांगितलेली आहे त्याचा ते कुठेही त्यांनी पा पा हे केलं पालन केलेलं नाही आहे ही दुर्दैवी घटना आहे माझं म्हणणं परत असं आहे हॉस्पिटल ज्या वेळेला ही कंपनी इथे आली त्यावेळेला कंपनी तिथल्या लोकांना सांगितलं लग। गेलं की मी आम्ही अद्यावत असं मोठं हॉस्पिटल इथे करू इथल्या साधारण पंचकृषीमध्ये साधारण तिथे जर पंचकृषी बघितली गेली तर वीस ते पंच बावीस हजार लोक तिथे आज रोजी त्या पंचकृषीमध्ये लोकं आहेत वस्ती आहेत लोकांची लोकसंख्या आहे इथल्या लोकांना जर पाहिलं तर धोक्याची घंटा आहे इथल्या लोकांना त्याचा त्रास मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि आज आपण पाहिलंच आहे की जर प्रशासन जिंदाल कंपनीचे अधिकारी जर हातवर करत असतील तर मला वाटतं कलेक्टर साहेबांनी ह्याची पूर्णपणे दखल घेणं गरजेचे आहे आणि ही दखल घेण्यासाठी आज रोजी उबाटा गटाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी इथे एक चांगल्या प्रकारे आंदोलन छेडतील हा सुद्धा ह्या पत्रकाच्या माध्यमातून इशारला जातो जिंदाल कंपनीमध्ये अजून काही गोष्टी अशा आहेत की कि स्थानिकांना किती रोजगार मिळाला आहे स्थानिक तिथे आहेत की नाही हे अधिकारीसुद्धा जे आहेत त्यांची मनमानी कारभार तिथे चालू आहे असे अधिकारी जर आपल्याला उपयोगी लोकांसाठी पडत नसेल जनतेसाठी उपयोगी पडत नसेल तर त्याचीसुद्धा प्रशासनाने दखल घेणं गरजेचं आहे आज रोजी ह्या पत्रकार म्हणून सांगूसं वाटतं तिथले रहिवासी जे आहेत त्या रहिवासींनासुद्धा जिंदाच्या माध्यमातून सी आर ए फंड जो आहे त्या फंडाच्या माध्यमातून ह्यांना किती आता मदत केली ह्या मुलांना त्याचा आकडा का अजून जाहीर केलेला नाही आहे आमचं म्हणणं तर असं आहे पत्रकारच्या माध्यमातून जी सत्तर कु कुटुंबातली जी मुलं जी आहेत त्या सत्तर कुटुंबाच्या मुलाच्या पूर्ण त्यांची जबाबदारी त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांच्या आरोग्याची जबाबदारी ही जिंदाल कंपनीने घेणं गरजेचं आहे आणि हे घेणं काय इष्ट आहे तर भविष्यामध्ये त्यांना जे काय आजार होतील त्यांना जे काय आजार उद्भवतील त्याच्यासाठी नंतर यांनी कुणी हातवर करायला नाही पाहिजेत आणि ही दखल त्यांनी घेतली पाहिजे हे पत्रकारच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो जिंदाल कंपनीच्या सर्व इमारती ज्या आहेत त्या खऱ्या अर्थाने त्या इमारतीला सी आर जीच्या परमिशन आहेत का हा सुद्धा शंकेचा भाग आहे कारण तिथे तटबंदी सगळी केलेली आहे त्या तटबंदीच्या आतमध्ये काय चालतं हे कोणालाच काय माहीत नाही आहे म्हणून आमची मागणी आता ही सुद्धा आहे कारण कसं आहे जात्यावर बसल्यानंतर ओव्या निघतात त्या ओव्या आता निघायला सुरुवात झाली कारण जिंदालने अनेक लोकांना बेघर करून टाकलेलं आहे आज जिंदालचं प्रदूषण हे आंबा व्यवसायावरती आहे मच्छी व्यवहारांवरती आहे आणि आज जर पाहिलं गेलं तर तिथल्या स्थानिक माणसांना आज जगणं मुश्किल झालेलं आहे हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे ह्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो अजून जर तुम्ही पाहिलं गेलं तर मुलांचे जीव अजून धोक्यात आहेत बारा मुलांचे साधारण आत्ता आम्हाला पेपरच्या माध्यमातून जी माहिती मिळाली ती आठ आट...